उर्वरित कामाचा शुभारंभ ज्यांच्या माध्यमातून आज आपल्याला निधी भेटला ते शिरूर लोकसभेचे माजी खासदार आणि या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते, ज्यांचं काम आजपर्यंत शिरूर लोकसभेमध्ये तीन बारा खासदारकी म्हणून ज्यांनी असं मोठं मोलाचं या ठिकाणी मोठं काम केलं आणि कोणत्याही खेडेपाड्यामध्ये जा त्या ठिकाणी खासदार कसा असावा तर शिवाजी आढळराव पाटील सारखा यांच्यासारखा असावा, असं सर्वसामान्य जनता
शिवाजीदादा आढळराव पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी खासदार अजूनपर्यंत कोणाला माहीत नव्हता, पण दादांनी खासदार कसा असावा आणि खासदारचं काम कसं असावं हे जे दाखवण्याचं जे काम केलं ते आमचे आदरणीय सन्माननीय शिवाजी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून झालं. त्यानंतर ज्यावेळेस आमदारकी आली, आमदारकी म्हणून शरददादा सोनवणे निवडून आले, त्यांचं पण आमदार कसा असावा, तळागाळामध्ये दसक्रिया असो, लग्न समारंभ असो किंवा कोणताही कोणती घटना घडू, दादा नेहमी तत्परपणे तालुक्यामध्ये कोणत्याही घटकाच्या पर्यंत पोहोचणारे आमचे असे शरददादा सोनवणे पण यांचंही काम एक एक उत्तम प्रकारे होतं आणि म्हणूनच दोन्ही जोडींनी आजपर्यंत जो विकास झाला या परिसराचा ते या या दो दोन्हींच्या माध्यमातून झाला. आजपर्यंत जे इथून मागं जे काही मंडळी होती फक्त बोलणारे होते आणि टी व्ही दिसणारे होते, पण आज प्रत्यक्षात त्यांनी दादांनी जे काम केलं, आमच्या गावात दादांनी भरपूर प्रेम केलं. शरददादांनी तर आमच्या गावामध्ये निवडून आलेल्या आमच्या गावात मतदान कमी असताना आणि आम आम्ही आला थोडी ती आम्हाला चिंता होतीच, पण कमी असताना पण दादांनी एक कोटी रुपयाचं एक कोटी दहा लाखाचं काम प्रथम खानापूरमध्ये दिलं निवडून आल्या, म्हणून दादांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचंही काम बारीक बारीक लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना परिचित असणारे हे नेतृत्व आहे. आणि इथून पुढं आता भविष्यात दादांना तिकीट भेटणारच आहे, त्याविषयी आम्ही गेलतो, पण दादा म्हणले मला शंका आहे, आता शंका नाही, नाही भेटलं तर तुम्ही उभेच राहायचं, अपक्ष का होईना पण तुम्ही उभं राहायचं, कोणता गट गीट काय कोणी मागा आम्हाला काय माहीत नाही, पण तुम्ही आमच्यात आम्ही तुम्ही उभेच राहिले पाहिजे, आम्ही तुम्हाला शंभर टक्के साथ देणार. आणि यानंतर सुद्धा आमदारकीचं पण दादांना शरदांना ते सांगतो, दादा तुम्ही पण कोणत्या गटाने काही मागणी करू पण तुम्ही अपक्ष का होईना पण उभे राहिलेच पाहिजे, कारण आमच्या गावात
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी विनंती करतो. आणि यानंतर आमच्या खानापूर ग्रामस्थांच्या वतीनं तुम्ही आज या ठिकाणी आले आलेल्या मान्यवरांचा सन्मान करणे आमच्या गावाचा आद्य कर्तव्य समजून आमच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.